मराठवाड्याच्या बऱ्याच पदार्थ स्पेशल आहेत, त्यापैकी एक स्पेशल पदार्थ तो म्हणजे पाटवाडी रस्सा, पाटोड्याची भाजी किंवा पिठल्याची वड्याची भाजी. तर अनेक ठिकाणी या पद्धतीने नाव वेगवेगळे आहेत. तर आज आपण परफेक्ट प्रमाणात हे पाटवाडी रस्सा किंवा पाटोड्याची भाजी कशी करायचं ते पाहूया. इथे मी घेतलेलं आहे बारीक दळलेलं बेसन. तर बेसन पीठ ज्या ग्लासनं घेतलेलं आहे त्या सेम ग्लासनं पाणीसुद्धा मोजून घेतलेलं आहे. तर इथे मी 2 ग्लास बेसन पिठासाठी साधारण 3 ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे. कढईमध्ये साधारण 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. छान गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं यामध्ये छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. चमचाभर इतकं लसणाची पेस्ट खलबत्त्यात कुटून घेतलेलं इथे मी घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर पाव चमचा हिंग, 1 चमचाभर हळद आणि 2 चमचे लाल मिरची पावडर, सगळं पावडर मसाले मिक्स करून घेतलेलं आहे. आता इथे आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. झाकण लावून पाण्याला उकळी येईपर्यंत आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी मी घेतलेल्या प्रमाणानुसार 2 ग्लास बेसन पिठासाठी 3 ग्लास पाणी परफेक्ट आहे. तर बऱ्याच वेळेस कसं असतो, तर या ठिकाणी मी बेसन पीठ घेते वेळेस ग्लासमध्ये छान असं अलगदपणे घेतलेलं आहे, अगदी गच्च असं दाबून घेतलेलं नाही. तर या ठिकाणी पाण्याला उकळी आलं की थोडं थोडं आपल्याला हे बेसन पीठ यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं व्यवस्थित विस्करणे किंवा पळीने छान हटून घ्यायचं आहे. तर यावेळेस आपल्याला एकदाच पीठ टाकायचं नाही, तर साधारण एक 2 मोठे चमचे टाकलं की व्यवस्थित या पद्धतीने हटवून घ्यायचं, म्हणजे यामध्ये गुटळ्या गाठी वगैरे राहत नाहीत. एकदा जर पीठ टाकलं की ते गाठी गुटळ्या होऊ शकतात, त्यासाठी टप्प्याटप्प्याने आपल्याला पीठ टाकून घ्यायचं आहे. घेतलेल्या प्रमाणानुसार इथे पूर्ण पीठ मला लागल्या गेलेलं आहे. तर या ठिकाणी 3 ते 4 वेळेस मी टाकून हे पूर्ण पीठ यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तर पहिल्यांदा विस्करने या पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसचा फ्लेम अगदी कमी ठेवायचं पीठ हटवून घेते वेळेस. आणि जर तुम्ही मोठ्या गॅसवर हे पीठ हटवून घेताल तर एकतर वाफा धावतात हाताला आणि त्याचबरोबर करपूसुद्धा शकतो, त्यासाठी कमी गॅसवर आपल्याला सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे. एकदा पूर्ण पीठ व्यवस्थित मिक्स झालं की एखादा पळी वगैरे घ्यायचं आणि छान यामधले गुटळ्या वगैरे असतील तर मोडून घ्यायचं. त्यानंतर छान व्यवस्थित मिक्स झालं की आता आपल्याला वाफून घ्यायचं आहे. तर कमीत कमी हे पिठलं जे आहे किंवा ह्या पिठल्याच्या वड्याचं जे मिश्रण आहे साधारण 10 ते 12 मिनिटासाठी कमी गॅसवर वाफून घ्यायचं आहे. तर इथे मी साधारण एक 5 ते 6 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलसुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर या पद्धतीने वरतून तेल टाकल्यामुळे पिठलं जे आहे कढईला चिटकत नाही आणि छान असं चव येतो आणि पोटाला बाधत नाही.
तर या ठिकाणी सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर झाकण लावून आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. वाफ कुठेही बाजूला निघू नये या पद्धतीने झाकण लावायचं आहे. मधात 1 ते 2 वेळेस मिक्स करत राहायचं आहे. तर अगदी दणदणीत असा वाफ आला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीचं वाफ आलं की पिठल्याच्या वड्याला छान असा खमंगपणा येतो. वाफ जाऊ द्यायची नाही. जर वाफ गेली तर पिठल्याच्या वड्या खराब होऊ शकतात आणि त्याचबरोबर चवीला सुद्धा छान लागत नाही, कच्चं लागू शकतो. तर या ठिकाणी साधारण 12 ते 13 मिनिटानंतर इथे आपलं हे पिठलं किंवा पिठल्याच्या वड्याचं पीठ छान वाफल्या गेलेलं आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे छान असं वाफलं का नाही ते पाहण्यासाठी थोडंसं तेलाचा हात लावून या पिठाला छान असं गोळी करून पाहायची. व्यवस्थित गोळी झाली की समजायचं की आपलं हे पिठलं छान असं वाफल्या गेलेलं आहे. आता हे थापून घेण्यासाठी इथे मी ताटाला तेल लावून घेत आहे. साधारण 4 ताटाला मी इथे तेल लावून घेतलेलं आहे. आता घेतलेलं मिश्रण 2 पळी ताटामध्ये टाकून घेतलेलं आहे. ताट किती तुमचं मोठं छोटं आहे त्यानुसार मिश्रणाचं प्रमाण तुम्ही ठरवा. तर इथे आपल्याला पातळ वड्या थापून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला या पद्धतीने एखाद्या चमच्याने आपल्याला पसरून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला सहन होईल इतपत हे थंड झालं की आपल्याला हाताने छान असं थापून घ्यायचं आहे. तर जसं हे मिश्रण छान असं व्यवस्थित पसरून घेतो तसतसं गरम असल्यावेळेस छान पसरले जाते, थंड झाले की व्यवस्थित पसरत नाही. तर या ठिकाणी छान असं व्यवस्थित इथे मी पसरून घेतलेलं आहे. आता छान एकसारखं हाताने करून घेतल्यानंतर आता यावर किसून घेतलेलं खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर भाजून घेतलेलं खसखस, थोडंसं तव्यावर मी खसखस परतून घेतलेलं होतं ते सुद्धा वरतून लावून घेत आहे. तर काही जणांना आमच्या घरात असं खीस वगैरे लावलेला आवडतो तर काही जणांना आवडत नाही, त्यासाठी मी 2 ताटातला लावून घेतलेला आहे आणि 2 ताट प्लेनच ठेवलेला आहे. तर याच पद्धतीने चारी ताटं मी इथे थापून घेतलेलं आहे. तर इथे आपले पिठल्याच्या वड्या ह्या तयार झालेल्या आहे. थंड झाले की आवडीप्रमाणे आपल्याला कट करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एका ताटामध्ये मिश्रण टाकून आपण जेव्हा थापतो त्यावेळेस मिश्रण जे आहे झाकून ठेवायचं, सगळं उघडं ठेवायचं नाही, नाहीतर थंड झालं की मिश्रण ताटामध्ये व्यवस्थित थापल्या जात नाही. जर हाताखाली कोणी असतील तर तुम्ही एकाच वेळेस चारी ताटं थापू शकता. तर या ठिकाणी सगळे थापून झालेलं आहे. कढईला राहिलेलं जे मिश्रण आहे ते या पद्धतीने आपल्याला आता हे सगळं छान असं चमच्याने खरडून घ्यायचं आहे. सारामध्ये आपल्याला हे वापर करायचा आहे, यामुळे आपल्या साराला छान असा टेस्ट येतो आणि दाटसरपणा सुद्धा येतो. तर या ठिकाणी पिठल्याच्या वड्या छान असं पातळ थापल्या गेलेल्या आहे, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कितपत पातळ जाड आवडते त्यानुसार तुम्ही थापून घेऊ शकता, पण हे वड्या जे आहेत पातळच छान लागतात. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त पातळ हे वड्या तयार झालेल्या आहेत. याच पद्धतीने चारी ताटामधले सुद्धा तयार झालेले आहेत. तर एकदा या पद्धतीने नक्की ट्राय करून पहा, तुमची पद्धत कधीच बिघडणार नाही आणि छान चविष्ट होतात. तर इथे आपले पिठल्याच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आता सार तयार करून घेऊया.
पाव कप शेंगदाणे आता पॅनमध्ये टाकून घेतलेला आहे. 2 हिरव्या वेलच्या, 5 ते 6 लवंगा, सगळं छान असं व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचं आहे. छान असं शेंगदाणे भाजलं की यामध्ये मध्यम आकाराचा कांदा बारीक फोडी चिरून घेतलेलं होतं ते सुद्धा टाकून परतून घेतलेलं आहे. सोबतच यामध्ये साधारण 3 चमचे इतकं खोबऱ्याचं खीस सुद्धा टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा परतून घेऊया. तर सार करण्याची पद्धत प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी असते, तर आमच्याकडे असं केलं जातं म्हणून तेच पद्धत दाखवत आहे. कोणी काही घरामध्ये गॅसवरच कांदा खोबरं भाजलं जातं, त्याचं वाटण तयार केलं जातं. तर आता कढईमध्ये जे आपण पिठल्याचं जे खरडण होतं त्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. साधारण एक तांब्याभर पाणी टाकून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित यामध्ये मिक्स करून घेऊया. छान असं एकसारखं हे पाणी तयार होतो. तर आता इथे सारसाठी फोडणी देण्यासाठी इथे मी पॅनमध्ये 5 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं छान फुलू द्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा हिंग टाकून घेतलेला आहे आणि सोबतच 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक फोडी चिरून घेतलेला आहे ते टाकून घेतलेले आहे. 10 ते 12 कढीपत्त्याची पानं, भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेलं आहे. कांद्याचा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. सोबतच यामध्ये टाकत आहे पावडर मसाले. तर पावडर मसाल्यांमध्ये इथे मी साधारण अर्धा चमचा इतकं भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि 1.5 चमचा इतकं लाल मिरची पावडर तयार करून घेतलेलं जे वाटण होतं शेंगदाण्याचं वगैरे ते यामध्ये टाकून परतून घेतलेलं आहे. सगळं छान व्यवस्थित परतून घेतल्यानंतर आता यामध्ये इथे मी चिंचेचा कोळ टाकत आहे. तर छोट्या लिंबाच्या आकाराचा चिंच भिजून घेतलेला होतं, त्याचा कोळ यामध्ये टाकून घेतलेला आहे. सारला जेवढं मीठ लागते तेवढं मी टाकून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे आपण चिंच वापरलेला आहे, त्यामुळे चिरलेला 2 चमचे गूळ यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि सोबतच साधारण एक ग्लासभर इतकं पाणी आणखीन टाकून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेली फोडणी आता कढईमध्ये टाकून घेतलेला आहे आणि एक चमचाभर इतकं गरम मसाला टाकून घेतलेला आहे. त्या गरम मसाल्याची चव खरी असते यामध्ये. आणि सोबतच यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आता हे सार आपल्याला साधारण एक 5 ते 6 मिनिटांसाठी उकळून घ्यायचं आहे, साईडला तेल सुटेपर्यंत. आणि त्याचबरोबर इथे आपलं सार तयार झालेलं आहे. मराठवाडा पद्धतीचं सार आणि पिठल्याच्या वड्या तुम्हाला कशा वाटल्या नक्की कमेंट करून सांगा. तुमच्याकडे कोणती पद्धत वापरली जाते ते सुद्धा सांगा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन रेसिपीजमध्ये आपण भेट देऊया. तोपर्यंत नमस्कार, बाय.